एक गेम घ्यायची आहे आणि गेमचं नाव आहे इन आणि आउट. इन म्हणजे आत. तुमच्यासमोर तुम्हाला गोल काढलेले दिसतात, त्या गोल इन बोलल्यानंतर मी त्या गोलामध्ये म्हणजे त्या सर्कलमध्ये तुम्ही उडी मारायची आहे, जंप करायची आहे, समजलं? आणि आऊट बोलल्यानंतर त्या सर्कलच्या बाहेर यायचं आहे. लक्षात एवढंच ठेवायचं की इन बोलल्यानंतर त्या सर्कलच्या आतच असलं पाहिजे आणि आऊट बोलल्यानंतर बाहेरच. मी कदाचित डबल तुम्हाला आऊट बोलणार, मग आऊट बोलल्यानंतर आऊटच, इनमध्ये जायचं नाही. लक्षात घ्या, इन म्हणजे काय? जोरात बोला. इन म्हणजे आणि आऊट म्हणजे? इन म्हणजे आत आणि आऊट म्हणजे, लक्षात आलं? रेडी आहात? आणि हो, जो उशिरा उडी मारेल तो आऊट होणार, लक्षात घ्या. रेडी? इन. प्रिशा लेट उडी मारतस. आउट. इन. प्रिशा लेट उडी मारली, चल आऊट झालीस तू, ये इकडं, चल इथं इथं बसायला ये. हां चल, गेममध्ये out. In. Out. In. चल, तुम्ही उडी नाही मारली, चल आउट झाला. बघा हो, out. In. In. चला, जे गोलाच्या बाहेर गेले ते चला. आता जीवेश तेजस म्हात्रे आणि वेद प्रतीक डंगर, बघूया कोण जिंकतं या गेममध्ये, कोण विनर होतंय. मला सांगा हर्ष, हर्ष मला सांग हर्ष, या गेममध्ये कोण जिंकेल असं तुला वाटतं?
वेद.
वेद. तुला काय वाटतं कोण जिंकेल?
जीवेश.
जीवेश. बघूया, हर्षला वाटतंय की वेद जिंकेल आणि
आद्विक.
अद्विकला वाटतंय की जीवेश जिंकणार. रेडी तुम्ही? बघा, लक्ष ठेवा, तुम्ही त्यांच्याकडे लक्ष देऊ नका, तुमचं सगळं लक्ष कुठं पाहिजे? गेमवर लक्ष पाहिजे. रेडी? Out. In. Out. चला, जीवेश बाद झालेला आहे. वेदसाठी जोरात टाळ्या वाजवा आणि एकदा हर्षसाठी सुद्धा जोरात टाळ्या वाजवा, कारण हर्षनं जो अंदाज व्यक्त केला तो बरोबर आहे. जोरात टाळ्या. ओके.